आणि एक महत्त्वाची बातमी, एकनाथ खडसे आणि माधुरी मिसाळांची भेट झालेली आहे. खडसे जुने सहकारी आहेत, तर आमदार माधुरी मिसाळ आणि एकनाथ खडसेंची भेट झालेली आहे. एकनाथ खडसे जुने सहकारी आमदार अतुल भातखळकर बोललेले आहेत, तर पुणे पर्वती आमदार माधुरी मिसाळ उपस्थित होत्या. तर खडसे कमबॅक भाजपा अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, एकनाथ खडसे आणि माधुरी मिसाळांची भेट झालेली आहे, या भेटीत नेमकी काय चर्चा झाली आहे?
एकनाथ खडसे यांचं लवकरच कमबॅक होणार अशा चर्चा लोकसभेच्या आधीपासून सुरू होत्या. आज विधानसभा गृहाच्या पायऱ्यांवर एकनाथ खडसे यांच्याबरोबर अतुल भातखळकर आणि माधुरी मिसाळ हे दोन्हीही भाजपचे कोर जुने जाणते पदाधिकारी आहेत, आमदार आहेत. हे बराच वेळ संवाद करत होते. अर्थात ज्यावेळेस खडसे तिथे आले त्यावेळेस माधुरी मिसाळ यांनी त्यांना पाया पडल्या, आशीर्वाद असू द्यात आणि लवकरच तुम्ही याल अशी अपेक्षाही व्यक्त केली. अर्थात खडसे यांनी त्याला उत्तर देताना स्पष्ट म्हणलं की बघू पुढे काय काय घडतंय ते. एकनाथ खडसे यांच्या दिलेल्या उत्तरावरून दिसून येतं की पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र भाजपामध्ये खडसेंचा लवकरच कमबॅक होणार आहे आणि त्या दृष्टिकोनात हालचाली सुद्धा होतील. तुर्तास आजच्या विधानसभेच्या विधानभवनाच्या पायरीवर हे तिन्ही प्रमुख भाजपाचे जुने नेते एकत्रित येत संवाद करत होते आणि जुने संबंध आपले कायम आहेत, स्नेह कायम संबंधित आहेत असे दिसून येतं या दृश्यावरून.
अगदीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.